हाय, हॅलो, नमस्कार. मी Sayali pisal स्वागत करते अजून एका आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि हे जे छानसं सेलिब्रेशन आहे, सरप्राईज आहे, ते मला माझ्या मैत्रिणीने आणि तिच्या मिस्टरांनी दिले होतं माझ्या बड्डेच्या निमित्त. मला खूप छान वाटलं, अनपेक्षित होतं, छान असं सेलिब्रेशन होतं, डेकोरेशन होतं, शॉर्ट सिम्पल असं हे सेलिब्रेशन झालं.
जे की मला खूप सुंदर वाटलं.
म्हणजे मी कधी बर्थडे सेलिब्रेट वगैरे केलेलंच नाही आहे, ना लग्नाआधी एवढे ना लग्नानंतर, म्हणजे लहानपणी जे झाले असतील तेच. कारण लग्नानंतर तर कसं फौजी प्रत्येक वेळेस बाहेरच होते, सोबत कधीच नाही आहेत, त्याच्यामुळं मला काही सेलिब्रेशनचा हेच नाही. आता मी व्हॉइस ओव्हर देते आणि श्री म्हणतोय माऊ, <laughs> म्हणजे त्याला तिथं माऊ दिसते म्हणून. तुम्ही मला सोशल मीडियाच्या थ्रू म्हणजेच व्हॉट्सअप, इन्स्टा, यूट्यूब, कॉल या माध्यमातून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. कारण एखाद्याच्या प्रेमामध्ये आणि आशीर्वादामध्ये खूप मोठी ताकद असते. तर खरंच त्यासाठी धन्यवाद. श्रीला घेऊन व्हॉइस ओव्हर करणं म्हणजे हेच आहे. ती मला क्राऊन घालते आणि ह्याला वाटते नक्की ह्यांचं काय चाललंय, कारण तो समोर बघतोय काय चाललंय, त्याला वाटतंय माऊ मम्मीला मारते. <laughs> तर असो, हा आमचा छोटासा बर्थडेचा सेलिब्रेशनचा प्लॅन होता. म्हणजे माझ्यासाठी प्लॅन नव्हता, पण ह्या दोघांनी मिळून माझ्यासाठी ऑर्गनाईज केलेलं एक छानसं सरप्राईज होतं, जे की मला खूप आवडलं आणि मी तुमच्या सगळ्यांचेही आभार मानले. आता राहिला विषय म्हणजे न माझं सेलिब्रेशन न करण्याचं, कारण फौजी नव्हतेच. एक वेळ मी ॲनिव्हर्सरी तरी सेलिब्रेट करते, कारण आमच्या यांना खूप उत्सुकता असते, सेलिब्रेशन आमच्या यांना खूप आवडतं. पण जे माझे पर्सनली बड्डे आहेत ते काही मी एवढे सेलिब्रेट करत नाही. त्यानंतर छान असं मी आवरलं होतं, वन पीस घातला होता. जेव्हा मी याची रील पोस्ट केली तेव्हा मला खूप साऱ्या कमेंट होत्या की हा तू कुठून घेतलेला आहे, तर मी मेशोवरून घेतलेला आहे हा. आता त्याची लिंक वगैरे काही नाही, तुम्ही हा याचा पिक जरी मेशोवर टाकला ना तरी ॲटोमॅटिक तो तुम्हाला मिळेल. हा वन पीस मी ऑर्डर केला होता यांच्या बड्डेला घालण्यासाठी, पण त्यांच्या बड्डेला काय घालण्याचा हे आलाच नाही, आत्ता घातला माझ्या बड्डेला. त्यानंतर आमचं छानसं केक कटिंग झालं. श्री बघा किती घाबरतोय, स्वतःच्या जीवाला खूप जपून असतो, म्हणजे अजिबात पुढं गेला नाही. जसं का हे संपलं, हे विजलं, त्यानंतर त्याच्या हरकती करामती चालू झाल्या. कारण श्री एका जागेवर बसणं म्हणजे ना, मीच थोडी कन्फ्यूज होते की हा एका जागेवर बसला म्हणजे नक्कीच ह्याच्या मनात काहीतरी चालू चालू असेल. हा अजिबात एका जागेवर बसत नाही आणि श्रीला घेऊन ब्लॉग वगैरे ह्या त्या सगळ्या गोष्टी करणं अजिबात पॉसिबल होत नाही. त्यानंतर माझं सगळ्यात सुंदर गिफ्ट म्हणजे हे होतं, तिथं डेकोरेशन साठी ठेवलेलं जे फ्लॉवर पॉट होतं तो श्री सगळ्यांना नेऊन देत होता एकेकाला. आणि श्रीला म्हटलं श्री मला दे, श्रीने मला दिलं. म्हटलं एक पप्पी दे, श्रीने पप्पी पण दिली, खूप छान वाटलं. त्यानंतर माऊ, श्रीच्या माऊ आणि काकाकडून हे मिळालेलं मला अनएक्सेप्टेड गिफ्ट होतं. म्हणजे मी जेव्हा गेले तेव्हा मला म्हटले की तुझ्यासाठी मी गिफ्ट घेतलंय, जे तुला हवं होतं ते, म्हणली मी खूप विचार करून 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 घेतलंय. आता मी कन्फ्यूज झाले की मला काय हवं होतं जे हिला माहीत होतं. त्यानंतर ओपन केलं, पाहिलं आणि मी शॉकच झाले. आम्ही कॅन्टीनमध्ये गेलतो तेव्हा आम्ही ही भांडी पाहिलेली, पण मी म्हटलं कशाला, आता एका वर्षात पोस्टिंगच येईल. मी मेशोवरून घेतलेली, पूर्णपणे खराब भेटलेली, म्हणजे अजिबात चांगली नव्हती. त्यामुळे मग मी हा विषय सोडला. असं ठरवलेलं की तिकडे जिथं पोस्टिंग येईल तिथं फॅमिलीसोबत असेल तर तिथल्या कॅन्टीनमध्ये घेऊयात, कारण ऑलरेडी सध्या वापरण्यासाठी भांडी आहे. तर हे माझं छानसं गिफ्ट जे की पर्सनली मला खूप आवडलं. ओ ओ. तर अशा प्रकारे शॉर्ट स्वीट माझा बर्थडे सेलिब्रेट झाला. आणि तर असं झालं आमचं छोटंसं सेलिब्रेशन.